शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI test baby centre, Chikhalwadi corner, Nanded इथे मी Dr. Meghashree Girish Deshmukh. इथे आम्ही सरोगसी सिरीज चालू करत आहोत. सरोगसी म्हणजे काय, त्याच्यात काय काय प्रक्रिया असतात, मग कोणाला सरोगसी अलाउड आहे आणि हे जे काय आहे ज्याला मराठीत म्हणतात गर्भाशय भाड्याने घेणे किंवा आपलं किराये से कोख लेना जे हिंदीमध्ये म्हणतात, तर ते म्हणजे काय आणि सरोगसी क्लिनिक म्हणजे काय. तर सरोगसी क्लिनिकला शुश्रूषा हॉस्पिटल, ICSI test baby centre, Nanded इथे आम्हाला मान्यता मिळाली जानेवारीमध्ये. पण मग हे सरोगसीमध्ये काय काय असते? सरोगसी म्हणजे कोणा स्त्रीने दुसऱ्या स्त्रीसाठी आपलं दुसऱ्या स्त्रीचं बाळ आपल्या गर्भाशयात वाढवणे आणि ते बाळ तिला सुपूर्त करणे डिलिव्हरी झाल्यावर, ज्याच्यावरती ज्या बाईला ती सुपूर्त करते त्या बर्थ सर्टिफिकेट तिचं नाव येते, त्या सुपूर्त करणाऱ्या स्त्रीचं, म्हणजे ज्याला म्हणतात इंटेंडेड कपल, जिला मूल नाही तिचं नाव येते, पण बाळ जन्माच्या आधीच, याला म्हणतात सरोगसी. आणि ही सरोगसी ज्या हॉस्पिटलला होते त्याला म्हणतात सरोगसी क्लिनिक. म्हणजे ज्या स्त्रिया स्वतःचं गर्भाशय दुसऱ्यासाठी 9 महिन्यासाठी आपल्या त्यांच्या स्वतःच्या गर्भाशयात दुसऱ्याचं बाळ वाढवतात 9 महिन्यासाठी आणि ज्या बाईला नाही आहे तिला ते हातात देतात जन्मल्यावर, त्याला म्हणतात सरोगेट मदर. तर अशा सरोगेट मदर पण असतात, हे पण सगळ्या लोकांना माहीत पाहिजे. सरोगसी म्हणजे दुसऱ्याचं बाळ टाकणं नव्हे आणि सरोगसीमध्ये काय काय प्रक्रिया असतात हे सुद्धा माहीत पाहिजे. सरोगसीमध्ये पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक तर तुमच्या हॉस्पिटलला मान्यता हवी, दुसरी गोष्ट म्हणजे सरोगसी करण्यासाठी काही नियम अटी लागू केल्या आहे सरकारने, त्या अटी लागू आपण फॉलो करायला पाहिजे. याच्यात बरेच लिगल डॉक्युमेंट्स आहे, म्हणजे बरेच न्यायी कागदपत्र असतात, तर ती पण इन्व्हॉल्ड असतात, एक डिस्ट्रिक्ट बोर्ड पण इन्व्हॉल्ड असतो. ह्या सगळ्या प्रक्रियेच्या बद्दल मी डिटेलमध्ये माझ्या सरोगसी सिरीजमध्ये सांगणार आहे. ही माझी पहिली सरोगसी सिरीजचा हा व्हिडिओ आहे. इथून पुढे तुम्हाला कमीत कमी 15 व्हिडिओ तरी सरोगसीबद्दल येतील, त्याच्या माहितीबद्दल. धन्यवाद.